मी शांतीलाल सुरतवाला, पुणे. महाराष्ट्राला रागच येत नाही तरीसुद्धा बोलावं असं वाटतंच. परळीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल जरांगे पाटील एकेरी भाषेत बोलले म्हणून गुन्हा दाखल करा अशी पोलिसात अरुण मुंडे नावाच्या एका माणसाने तक्रार दिली. राहुल सोलापूरकर छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अवमानकारक बोलले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल सहन होणार नाही असे असे शब्द वापरले. त्यांना अटक करा ही भाजपची मागणी नाहीये. समजून घ्या, हे आर एस एसचे लोक आहेत. फडणवीसच्या बद्दल राग येतो पण महाराजांच्या बद्दल नाही. याच्या आधी कोश्यारी सुद्धा महाराजांच्या बद्दल फार वाईट बोलले, त्यांना जाऊन दिलं. संघ परिवाराचा डाव आहे. पाच पन्नास वर्षात बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूल्यांकन कमी करण्याचा. अजूनही समजा कशाला पंधराशे रुपयाला मतं विकता. महाराष्ट्राला राग येणार नाही, महाराष्ट्राचं नुकसान होईल. आणि म्हणून आपण हयात असेपर्यंत मी तुम्हाला मा मी तुम्हाला सांगतो ना, राहुल सोलापूरकरवर काही कारवाई होणार नाही. जर त्या माणसावर गुन्हे दाखल झाले आणि अटक झाली ना, सारसबागेच्या गणपतीला मी एक हजार रुपये टाकून येईल. नाही होणार हो. हे त्याला सोडून देणार, कारण तो आर एस एसचा माणूस आहे. रागवायला शिका, महाराष्ट्र दुरुस्त करा.